जाणून घेऊयात होळी कशी साजरी करावी, होळी दहनाचा पूजाविधी तसेच थोडक्यात महत्त्व. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. मराठी वर्षाचे सरते शेवटी फाल्गुन महिन्यास होळी साजरी केली जाते. होळीस हुताशनी पौर्णिमा, शिमगा असे देखील म्हणतात. वाईट गोष्टींचा, असत्याचा नाश करून त्यावर विजय मिळवण्याचा उत्सव साजरा करणारा हा सण खरे तर जुने जे जे वाईट दिवस असतील ते सोडून नव्याने सिद्ध होण्याचा हा सण आहे. सृष्टी ही या काळात बदलते. वृक्ष आपले जीर्ण झालेले जुनी पाने त्यागून नवीन धारणा करीत असतात. अनेक झाडांना मोहर आलेला असतो. फाल्गुन पौर्णिमेपासून पंचमीपर्यंत पाच ते सहा दिवसात कुठेतरी दोन, तीन, चार तर कुठे पाच दिवसाची होळी साजरी करण्यात येते. जाणून घेऊयात होळीची पूजाविधी काय आहे ते. होलिकेमध्ये बऱ्याच वस्तू अर्पण केल्याने बरेचसे फलप्राप्ती होते. मी याचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये मी तुम्हाला असे काही उपाय सांगितले आहे ज्यामुळे तुमचे सर्व कामे मार्गी लागतीलच. त्याचसोबत लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील काही उपाय आहेत. व्हिडिओला नक्की भेट द्या. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. होलिका दहन करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते. होलिकेजवळ जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. होलिकेस चारही बाजूने तीन किंवा सात फेऱ्या मारून कच्च्या धाग्याने बांधण्यात येते. शुद्ध पाणी हातामध्ये घेऊन होलिकेला प्रदक्षिणा घालण्यात येते. शुद्ध पाणी व अन्य पूजेचे साहित्य एक एक करून होलिकेस समर्पित करण्यात येते. पूजेनंतर पाण्याने अर्घ्य देण्यात येते. एका कलशात पाणी, त्याचबरोबर हळद, कुंकू, अक्षदा, फुले, बत्तासे, मूग, गुलाल, नारळ यथासांग पूजा करून हे सर्व अर्पण करावे. त्यानंतर होलिकेला पुरणाच्या पोळीचा नैवेद्य दाखवण्यात येतो. नवीन आलेले धान्य वाहून होलिकेला आहुती देण्यात येते. होळीची पूजा केल्यानंतर तिचे दहन केले जाते. होलिका दहन नेहमी भद्रेनंतरच करावे. होलिकेचा शुभ मुहूर्त काय आहे, होलिका दहनाचा मुहूर्त काय आहे मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. त्याची देखील लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, अवश्य भेट द्या. चतुर्थी किंवा प्रतिपदा तिथी असताना होलिका दहन करण्यात येत नाही. सूर्यास्तापूर्वी सुद्धा होलिका दहन करू नये. होळीच्या अग्नीत भाजले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहते. त्याचबरोबर होळीतून निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणल्यास घरातील नकारात्मकता दूर होते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव टिकून राहतो.
होळीच्या अग्नीमध्ये दहन करण्यात येणाऱ्या समिधांमध्ये अर्थात लाकडांमध्ये द्रव्य, देवता आणि त्याग या तीन गोष्टींचा समावेश असल्याचे समजण्यात येते. होळीचा अग्नी हा अत्यंत पवित्र मानण्यात येतो आणि याच्या सभोवताली केलेल्या परिक्रमेमुळे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतात. होलिका अग्नीमध्ये अहंकार, अज्ञान आणि दुष्कर्माचा त्याग करून सत्कर्माच्या मार्गावर चालण्याचा सल्ला या दिवशी देण्यात येतो. तसेच भक्त प्रल्हादाप्रमाणे भक्तीत लीन राहून आपल्या देवावर विश्वास ठेवण्याचेही सांगण्यात येते. ज्याप्रमाणे दुष्ट होलिकेचे दहन झाले त्याप्रमाणे दुष्ट गोष्टीचे दहन करून पुढे सर्व काही चांगलं होण्याची मनोकामना करण्यात येते. तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.